तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस यावर्षी असलेली संक्रांत नक्की कशी करायची आहे आणि त्यावेळेस घ्यावयाची काळजी असं सगळं काही मी या तुम्हाला video मध्ये सांगणार आहे. या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनेलला नवीन आहात आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सर्व video पाहण्यासाठी बेल आयकॉनचं नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. आणि आता आपण मकर संक्रांतीची माहिती घेणार आहोत. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी आठ चोपन्न ते संध्याकाळी सायंकाळी चार चोपन्नपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाल आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव कर्णावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. संक्रांतीचे फल. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. म्हणजेच पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे येथील जनतेला सुख प्राप्त होईल. द्यावयाचे दान. या दिवशी तुम्ही नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. त्या दिवशी आपण कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी? एक, पिवळे वस्त्र वापरू नये. दोन, मोती वापरू नये. तीन, केशरी गंध वापरू नये. चार, जाईचे फूल वापरू नये. आणि वरील चार गोष्टी आपण आपल्या अंगावरती परिधान करू नये. अशा प्रकारे तुम्ही तुमची मकर संक्रांत सफळ संपूर्ण करावी.